मित्रांनो, RTE अंतर्गत कोणत्या शाळेमध्ये किती प्रवेश कन्फर्म झालेले आहेत व किती जागा शिल्लक आहेत हे ऑनलाईन कसे पाहायचे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोममध्ये RTE एवढं टाकून RTEच्या ऑफिशियल साईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं होमपेज बघायला मिळेल. इथे आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. साईडवरती खालच्या साईडला स्क्रॉल केल्यानंतर इथे आपल्याला एक ऑप्शन दिसेल, list of school along with approved fees. यावरती तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक करण्याच्या अगोदर तुम्हाला ही साईट जी आहे, तुम्ही जर फोनमध्ये ओपन करत असाल तर तुम्हाला याला डेस्कटॉप साईडला ओपन करायचं आहे. त्यासाठी इथे हे 3 डॉट दिसत आहेत, त्यावरती एकदा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून तुम्हाला साईट डेस्कटॉप मोडमध्ये घ्यायची आहे, म्हणजेच PCमध्ये जशी ओपन होईल त्याप्रमाणे तुम्हाला फोनमध्ये ही साईट दिसणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खाली इथे सर्च स्कूल या ठिकाणी स्टेट महाराष्ट्र ऑटोमॅटिक तुम्हाला दिसेल. त्यानंतर डिस्ट्रिक्ट या ठिकाणी तुम्हाला तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरलेला आहे तो जिल्हा इथून सिलेक्ट करायचा आहे. सर्च या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन बघायला मिळतील, बाय ब्लॉक आणि बाय नेम. तर आपल्याला इथे बाय ब्लॉक हे सिलेक्ट राहू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथून तालुका निवडायला विचारेल, तर तुम्ही ज्या तालुक्यासाठी किंवा जिल्ह्यासाठी फॉर्म भरलेला आहे तो इथून तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर RTE quota academic year 2024-25 हे इथे राहू द्यायचं आहे आणि RTE इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ऑल आणि RTEच्या जागी तुम्हाला इथे RTE हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि सर्च करण्यासाठी तुम्हाला इथे रेड कलरच्या इथे बघू शकता एक छोटीशी पट्टी आहे व्हाईट कलरची, तर तुम्हाला अशा प्रकारे झूम करायचं आहे आणि त्यावरती सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे लिस्ट मिळेल. ज्या RTE अंतर्गत शाळा आहेत त्या सर्व शाळांची लिस्ट तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर तुम्हाला जी शाळा अलॉट झालेली आहे किंवा वेटिंग लिस्टला ज्या शाळेमध्ये नंबर आहे ती शाळा तुम्हाला इथून बघून सर्च करून घ्यायची आहे. आणि या शाळेवरती तुम्ही जसं एकदा क्लिक करता, जसं की आपण इथे आता सिग्नेट पब्लिक स्कूल यावरती आपण एकदा क्लिक करून घेऊया. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्कूल डिटेल्स या ठिकाणी स्कूलचा कोड तुम्हाला दिसेल, स्कूलचं नाव दिसेल, एस्टॅब्लिशमेंट इयर दिसेल, त्यानंतर स्कूलची कॅटेगरी काय आहे ते दिसेल, स्टँडर्ड किती ते कितवीपर्यंत आहे ते दिसेल, स्कूलचं टाईप दिसेल तुम्हाला, स्कूलबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. हे कुठल्या साईडला आहे, ॲड्रेस काय आहे, संपूर्ण तुम्हाला इथे बघायला मिळेल. स्कूलचा ईमेल ID तुम्हाला यावरती बघायला मिळेल. या स्कूलचं इंग्लिश मीडियम आहे की मराठी मीडियम आहे ते देखील तुम्हाला समजेल. बोर्ड कोणता आहे ते समजेल. त्यानंतर स्कूल एंट्री लेवल म्हणजेच या शाळेमध्ये प्रवेश कितवीला मिळतोय ते देखील इथे तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. आणि इथे टोटल स्ट्रेंथ दिलेली आहे. RTEच्या टोटल जागा किती आहेत तर हे तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आणि आता सध्या वॅकन्सी किती आहेत ही देखील तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर तुम्हाला या पद्धतीने ही संपूर्ण जी माहिती आहे ती मी सांगितल्याप्रमाणे फॉलो करायची आहे आणि बघून घ्यायचं आहे. तुमचं जे काही स्कूल अलॉट झालेलं आहे किंवा वेटिंगमध्ये आहे तर त्यावरती क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे किती वॅकन्सी शिल्लक आहेत आणि किती प्रवेश कन्फर्म झालेले आहेत तुम्ही या पद्धतीने ऑनलाईन चेक करू शकता.